शेतात चाललो आहो ते आहे जगनदादाचं शेत आणि त्या शेतात जाण्यासाठी आपल्याला जे रस्ता आहे तो नदीचा रस्ता आहे आणि आज आपण शेतात चाललो आहोत. तर फिरूया वन ट्वेंटी डिग्री. तर चला आता शेतात जाऊया. हा रस्ता आहे त्याचा. हे पहा, मस्त असं थंडीगार सावली इकडं याची झाडांची. आणि आपण ज्या रस्त्याने चाललो ती हे नदी नदी आहे पहा, बेश्रमचे झाड. आणि इथं पहा थोडा पाण्याचा साठा आहे पुढं, ब्लॅकिश वॉटर आहे ते, एकदम काळं काळं पाणी आहे, एकदम खराब पाणी आहे. हे पहा, थंड थंड हवा येते तिथून. तर चला आपण हे सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल पाहणार आहोत. तर जगनदादांनी आपल्या इथं भरपूर साठा केलेला आहे कुटराचा. हे पहा, तुम्ही पाहू शकता की इथं पोतं, तुरीचं कुटार, हरभऱ्याचं कुटार आणि त्यांची विहीर. विहिरीमध्ये किती पाणी आहे आपण पाहू शकता. या विहिरीमध्ये कुठेही पाण्याचा थेंब दिसत नाही आहे. हे पहा. तर चला त्यांच्या मळ्यात जाऊ आता. तर आपण निघाले आहोत जगनदादाकडे. जगनदादा आहे की नाही इकडं पाहू. तर इथं जगनदादा काही दिसत नाही. हे पहा, किती मोठं भगदाड पडलेलं आहे विहिरीच्या ठिकाणी. हे पहा, विहिरीचं वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. हे पहा, इथून पाणी आत गेलेलं आहे आणि विहीर ही सर्व बुजलेली आहे पाण्यामुळे. तर चला आपण आता आपण सुरू करूया आपला व्हिडिओ. तर आज आपण आपल्या व्हिडिओवर व्हिडिओ आपला शूट करण्यास सज्ज झालो आहोत. हे पहा, हे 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 जे फुलं दिसतंय तुम्हाला, हे हे सूर्यफुलाचं फूल, वन एक्स, टू एक्स, हे फोर एक्स. हे पहा, याचा असा इन्फ्लुएन्सेस असतंय. हे पहा कसं पेटल कसे दिसतात त्याचे, एकदम bright yellow colour, bright col yellow bright colour. तर चला हे पहा, काही जे आहे ते बर्डमध्ये आहे सध्या आणि ते दोन तीन दिवसात दिसतील आपल्याला. हे पहा, काही सनफ्लावर नेमकेच नेमकेच फुलत आहे, म्हणजे हळूहळू हळूहळू ग्रो होत आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही सनफ्लावर एकदम ज्याचे जे पेटल आहे, करोला आहे, ते पिवळ्या कलरचे आहे आणि एकदम ब्राईट आहे ते. हे पहा, हे साईडला असे असे दिसतात. तर चला आता पुढे जाऊया आपण. हे पहा, इथं आपण पुढच्या फुलावर आलेलो आहोत. हे पहा, हे बी चांगलं फुल आहे. याचा इन्फ्लुएन्सेस तुम्हाला पायासारखं आहे. हे पहा, one X, two X, four X. हे पहा, असं असं दिसतंय ते फुल सूर्याकडे तोंड करून. हे पहा, बाकीचे फुलं पाहू शकता तुम्ही. हे जे आहे यात मिश्र पीक आहे, ज्वारी. हे पहा, ज्वारी पण घेतलेली आहे याच्यात. काही ठिकाणी सनफ्लावर आहे. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही सनफ्लावर, त्याचे जे करोला आहे, पेटल्स करोला फार चमकत आहे, ब्राईटली येलो कलर आहे, म्हणजे पिवळ्या कलरचे एकदम चकचकीत. तर चला, हे आहे सध्याचा सनफ्लावरचा मळा प्लॉट. तर आपण आता पुढे जाऊया. पुढे जाता जाता आपण इथं ह्या फ्लावरवर आलो. ह्या फ्लावरवर हनी बीज आहे, ते वन एक्स, टू एक्स आणि ही फोर एक्स. हे पहा, ही सगळ्यात मोठी म- मवळाची माशी आहे. तुम्हाला जवळून दाखवतो मी. या माशा आपल्याला बाईट करू शकतात, सावधानीनं व्हिडिओ काढणं लागेल आपल्याला. हे पहा, या फुलावर बसलेल्या आहेत त्या दोन माशा. हे पहा, मवळाच्या आगी मवळाच्या माशा या. तर आज शेतात आपण आलेलो आहोत. तर ही माशा उडून गेल्या फुलावरच्या. तर चला पुढे जाऊया. हे पहा, असा मळा आहे त्याचा, जगनदादांचा, जगन कासारे. हे पहा, त्यांच्याकडून जर तुम्हाला सूर्यफूल पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा आपल्याला. तर चला पुढे जाऊया. हे पहा, नेमकेच तयार होत आहे सूर्यफूल. हे पहा, हे पहा, नेमकं याचा जो इन्फ्लुएन्सेस आहे ते कमेंट करून सांगा मला तुम्ही, जर तुम्हाला माहीत असेल बॉटनीचं तर बरंचसं. आणि याचे ज्या दांड्या आहे त्या कोणत्या प्रकारच्या आहे, एकामागे एक. तर याची हाईट डोक्याच्या वरती चालली आहे, म्हणजे मी साधारणतः पाच फूट दहा इंचाचा आहे आणि हे फुलं वरती गेलेले आहे. हे पहा सूर्यप्रकाशात वन एक्स, टू एक्स आणि फोर एक्स. हे पहा कसं दिसतंय सूर्यफूल, भारी एकदम. हे पहा, सूर्यफूल चांगलं आहे यावेळेस. आणि मी जो बगीच्यात आलेलो आहोत असा एक पलीकडे बगी प्लॉट आहे त्यांचा, या शेताच्या पलीकडे एक प्लॉट आहे असाच. तर यावर्षी त्यांना चांगले सूर्यफूल होण्याची शक्यता आहे आणि त्यांची मुलाखत आपण आता पुढच्या रविवारी घेऊ, कारण आपल्याला वेळ नाही सध्या आणि ते पण हजर नसतील असं मला वाटतंय. त्यांना एकदा मी फोन मारतो, त्यानंतर हा व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू सुरू करू आपण. आता हा पाच मिनटावर मी व्हिडिओ थांबवतो. हे पहा आपलं हे जगनदादांचं सूर्यफूल.